Kalyan-डोंबिवली महानगरपालिकेवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने आज जोरदार आंदोलनात्मक मोर्चा काढण्यात आला. केंद्रीय न्याय मंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदास आठवले यांच्या आदेशानुसार हा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव आणि युवा जिल्हाध्यक्ष जय जाधव यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. या आंदोलनादरम्यान महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांना निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चात विविध प्रमुख मागण्या करण्यात आल्या. मुस्लिम बांधवांसाठी स्वतंत्र दफनभूमी उपलब्ध करून देण्यात यावी, झोपडपट्टीधारक व रेल्वे जागेवरील पूर्वीच्या धारकांना बीएसयूपी योजनेत समाविष्ट करण्यात यावे, तसेच मोठेगाव ते मानकोली उड्डाणपुलाला लोकनेते शहीद जगनदादा गायकवाड यांचे नाव देण्यात यावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली. शहीद जगनदादा गायकवाड हे बहुजन समाजातील लढवय्ये लोकनेते होते. सन एकोणीसशे ब्याण्णव साली पाणी, रस्ते आणि झोपडपट्टी सुधारणा या मागण्यांसाठी हजारो नागरिकांसह त्यांनी मोर्चा काढला होता. न्यायासाठी लढताना त्यांचे आकस्मिक निधन झाले, म्हणूनच नागरिकांनी त्यांना शहीद घोषित केले. डोंबिवली रेल्वे स्थानकात शहीद जगनदादा गायकवाड यांचा फोटो लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून लावण्यात आला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षांपासून शहात्तर झोपडपट्टीवासियांच्या समस्या महापालिका प्रशासनाकडे मांडल्या जात आहेत, मात्र अद्यापही न्याय मिळालेला नाही. झोपडपट्टी भागात दूषित पाणी, दूषित हवा आणि खराब गटार व्यवस्थेमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे बीएसयूपी योजनेअंतर्गत घरे देणे तातडीचे आहे, अशी मागणी करण्यात आली. महापालिका प्रशासनाने या सर्व मागण्या तातडीने मान्य न केल्यास आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
पाठीमागे ये ना फक्त.
या आजचा जो मोर्चा काढला आहे, या ठाणे जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न भेडसावतात आणि या प्रश्नासाठी, या कल्याण जिल्ह्यासाठी या आपले झोपडपट्टीचे प्रश्न आहेत. आपल्या ह्या बे इथे झोपड कल्याण डोंबिवलीमध्ये बहात्तर शहात्तर झोपडपट्टे आहेत आणि ह्या झोपडपट्ट्यांना वर्षानुवर्ष जे सुखसुविधा मिळायला पाहिजेत, त्यांना कधी त्या बिल्डिंगमध्ये जाणार, कधी ते डेव्हलप होणार. त्याची एस आर ए योजना जी आलेली आहे ती एस आर योजना ते उपयुक्त होत नाही. ती एस आर योजना ती एस आर एस आर योजना ते होत नाही. म्हणून शासनाला विनंती करतो, म्हणून आम्ही सरकारला विनंती करतो की आपली ही योजना बी एस सी योजना इथे आलेली इथे होती, परंतु काही कारणास्तव ती योजना ती थांबलेली आहे. ती योजना चालू व्हावी झोपडपट्टीसाठी आणि लवकरात लवकर त्यांना घरं मिळावी. कारण मोस्टली ज्या झोपडपट्ट्या ज्या बसलेल्या आहेत त्या झोपडपट्ट्या रेल्वेच्या जागेवर आहेत आणि रेल्वेची जागा इथे ही आपली एस आर ए योजना लागू होत नाही, तर त्याच्यासाठी दुसरी योजना आणा की झोपडपट्ट्या लागू होईल. सरकारने खूप पुण्याचं काम केलेलं आहे, सरकारने खूप चांगलं काम केलेलं आहे आणि सरकारला देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती करतो, शिंदे साहेबांना आम्ही विनंती करतो की तुम्ही झोपडपट्टीसाठी तुम्ही एक चांगली तुम्ही ये नाका, तुम्ही आमच्या झोपडपट्ट्या डेव्हलप व्हायला पाहिजे. झोपडपट्ट्यामध्ये राहणारा माणूस हा गरीब माणूस आहे, तो एकाच जातीचा माणूस नाही, ते अनेक जाती धर्माचे लोक जे राहतात त्या लोकांसाठी आपण काय ते करा आणि त्याच्यासाठी हा मोर्चा काढला आहे. इथे मुस्लिम बांधवांचा कित्येक वर्षापासून प्रश्न हे होतोय, परंतु त्यांच्या प्रश्नासाठी कोण धावत नाही कोणी. त्यांचा प्रश्न देखील माननीय रामदासजी आठवले साहेबांनी आम्हाला सांगितलं की मुस्लिम समाजाला कब्रस्तानला जागा मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी देखील आज मोर्चा काढला आहे आणि जागा देखील आम्ही शोधलेली आहे, कुठे जागा जवळच जागा आहे ती माननीय आयुक्त साहेबांच्या आम्ही कानावर घालतोय. लोकनेते दिवंगत जगनदादा गायकवाड त्यांचा रेती बंदरला नाव दिलेलं आहे. तो रेती बंदरला नाव देताना त्यावेळेला या देशाच्या उद्योगावर उद्योगमंत्री मनोहर जोशी साहेबांच्या हस्ते नाव दिलं आहे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या उपस्थितीमध्ये नाव दिलेलं आहे आणि म्हणून तिथल्या बहुजन समाजाने ठरवलेलं आहे की इथे लोकनेते जगन दिवंगत जगनदादा गायकवाड ठाकुर्ली मोठागाव ते मानकोली जो ब्रिज झालेला आहे तो ब्रिज पाहिजे. जगन गायकवाड हा सात धमी भूमिपुत्र आहे. जगन गायकवाड जगन गायकवाडची अनेक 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 वर्षाचा लढा आहे आणि हे हे ज्ञाती बांधवांना माहीत आहे, तिथल्या बहुजन समाजाला माहीत आहे की जगन गायकवाड एक जबरदस्त नेता आहे, त्याचं नाव द्यावा, हे देणं द्यावा. ही प्रशासनाने दखल घ्यावी, ही एम एम आर डीने दखल घ्यावी का तिथे दुसरे कोणाचं नाव तर दिलं आम्ही लावून देणार नाही. तिथे जगन गायकवाड नाव पाहिजे, जगन गायकवाडच पाहिजे, कारण ही बहुजन समाजाची मागणी आहे. बहुजन समाजासाठी त्यांनी काम त्यांनी केलेलं आहे, बहुजन समाजाने धावलेलं आहे, धुपलेलं आहे आणि म्हणून त्यांची प्राणाची ज्योत त्याच दिवशी मावळली. अहो अशा माणसाला, शहीद माणसाला आपण न्याय द्यायची भूमिका प्रशासनाने घेतली पाहिजे, एवढंच या ठिकाणी विनंती करतो.